सरकारची जरांगेंशी मागच्या दाराने चर्चा. फडणवीसांचे विश्वासू आमदार राजेंद्र राऊत यांनी घेतली मनोज जरांगे यांची भेट. दोघात तासभर चर्चा. ट्रॅफिक पोलिसाने फोनपेवर घेतली लाच, 2,500चा दंड, पण 500वर तडजोड. संभाजीनगरातील प्रकार. बारसकरांची कार जळाली की जाळली? आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात घडली होती घटना. मनोज जरांगेंसोबत झाला होता वाद. आंध्र प्रदेशात YCR नेत्याची भर रस्त्यात हत्या, दोन्ही हात कापले, मानेवरही घाव, आरोपी TDP नेता. UP सरकारमध्ये वादाच्या पार्श्वभूमीवर अखिलेश यादव यांची ऑफर, म्हणाले 100 आणा सरकार बनवा. केशव यांची मोदी शहांना भेट झाली नाही. राजकारण करू नये तर गोलगप्पे विकावे का? शंकराचार्यांनी शिंदेंचा अपमान करून सर्वांच्या भावना दुखावल्या. मुख्यमंत्र्यांसाठी कंगना मैदानात. उत्तर प्रदेशात पावसामुळे 24 तासात 10 जणांचा मृत्यू, 20 जिल्ह्यात पूर, 60 गावे पाण्याखाली. मध्य प्रदेशात राजस्थानसह 17 गावांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा. विधानसभेला मविआलाच जनतेचा कौल मिळेल, जयंत पाटलांचा दावा. तिन्ही पक्षात चर्चा करून जागा वाटपाचा निर्णय. माजी मंत्री सुरेश नवले यांच्या पीएवर प्राणघातक हल्ला. बीडमध्ये दुचाकीवरून आलेल्या दोघांनी कोयत्याने केले वार. छत्तीसगडमध्ये नक्षलवाद्यांच्या हल्ल्यात 2 जवान शहीद तर 4 जण जखमी. नक्षलवादी विरोधात मोहिमेवरून परतत असताना विजापूरच्या तर्रेमध्ये IED स्फोट. राज्यात पुढील 4 दिवस मुसळधार पाऊस. मुंबई, रायगड, रत्नागिरीमध्ये रेड अलर्ट, तर मराठवाडा, विदर्भातही पावसाची शक्यता. जम्मूतील हत्यासत्र, गृहमंत्र्यांचा राजीनामा घ्या, सरकारच्या नाकर्तेपणामुळे जवानांच्या हत्या, ठाकरे गटाची गृहमंत्री शहांवर टीका. मागणी घटल्याने एशियन पेंट्सच्या नफ्यात 25% घट. उन्हाळा, निवडणूक, महागाई, जागतिक आव्हानाचा परिणाम. एखाद्या मुलीला नाव नंबर मागणे चुकीचे, पण हे शोषण नव्हे, हायकोर्टाचे निरीक्षण. खाजगी क्षेत्रात आरक्षणामुळे कंपन्या कर्नाटकातून बाहेर पडतील. कर्नाटकात खाजगी क्षेत्रात 50 ते 75% स्थानिक लोकांसाठी आरक्षणाचे बिल पास. एकूण कर्ज वितरणाच्या तुलनेत बँकांमध्ये ठेवींच्या प्रमाणात 2.5 पट वाढ. 28 जून 15 दिवसात 4 लाख कोटींच्या ठेवी. लातूर नीट घोटाळा, जाधव पठाणच्या संपर्कातील अनेक जणांना गंगाधरने केले मेसेज. आरोपी गंगाधरच्या मोबाईलमधील मेसेजचा सीबीआयकडून उलगडा.
वाचन संस्कृतीसाठी 350 किमी सायकलवारी. परभणीतील डॉक्टर पवन चांडक यांचा पुणे आळंदी पंढरपूर प्रवास. 24 अतिरेक्यांचा खात्मा करण्यासाठी 7,000 जवान सज्ज. डोडा कठुआ जिल्ह्यातील 120 किमी स्पेशल कमांडोज. सर्वसामान्यांनाही वर्षाअखेरीस ई पासपोर्ट. नाशिक ISP जुलै अखेरपासून रोज 30,000 छपाई.